डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने अनंत शांती बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य आणि वाळवे व केनवडे फाटा येथील हायटेक डेंटल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मौखिक आरोग्यासाठी महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर विजय बिरादार पाटील यांनी दातांच्या योग्य देखभालीचे महत्त्व पटवून देत बदलत्या जीवनशैलीमुळे मुलांमध्ये फास्ट फूड आणि बेकरी पदार्थांच्या सेवनाने दात किडण्याचे प्रमाण वाढले आहे. प्रदूषण आणि अयोग्य आहार यामुळे दातांच्या आरोग्याची योग्य काळजी घेणे ही काळाची गरज असल्याचे ते म्हणाले. या शिबिरादरम्यान मोफत दंत तपासणी, सल्ला, समुपदेशन, रूट कॅनल उपचार व मोफत औषध पुरवठा व इतर दंत उपयोगी साहित्य मोफत देण्यात आले. या उपक्रमाचा लाभ 130हून अधिक रुग्णांनी घेतला. शिबिराचे आयोजन अनंत शांतीचे संस्थापक भगवान गुरव, डॉक्टर विजय बिरादार पाटील, जे. के. गोरंबेकर, पांडुरंग प्रधान, रसूल शेख, तानाजी कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमाला केनवडे गावचे सरपंच अनुराधा शिंदे, डेप्युटी सरपंच शुभांगी पाटील, ग्रामपंचायत सदस्य डी. डी. पाटील, प्रकाश तळेकर, शंकर पाटील तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पांडुरंग प्रधान यांनी सर्वांचे आभार मानले. speed news 24साठी ज्योती भास्करसह दिव्या कांबळे.